मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण भीमपलासी आणि बागेश्री याच्यामध्ये होणारी गल्लत कशी टाळावी हे आपण आता बघितलं. तसंच सेम आपल्या भूप आणि दुर्गा या रागामध्ये होतं. तर ते रागांचे एक्झाम्पल आपण घेऊ आणि याच्यामध्ये होणारी दुर्गा आणि भूप यांच्यामध्ये होणारी गल्लत कशी टाळायची हे एका वेगळ्या पद्धतीने बघू आपण. ठीक आहे, ते आपण एका वेगळ्या पद्धतीने बघितलं होतं. आता ही वेगळी एक पद्धत आहे ज्याच्यातनं आपल्याला समजू शकेल की हा राग दोन रागांमध्ये होणारी गल्लत कशी टाळायची. तर ह्याच्यातली एक नवीन कन्सेप्ट असं म्हणू आपण, ती अशी आहे की रागातला प्रत्येक स्वर बोलत असतो की मी कुठल्या रागाला प्रेझेंट करतोय. आता मी सा लावला, मी रे लावला, तर सा नंतर मी जर रे लावते तर तो रे लावताना मला पुढला याच्या पुढचा कुठला स्वर मी गाणार आहे, रे नंतर काय येणार आहे, रे नंतर ग येणार आहे, म येणार आहे, प येणार आहे, हे जे काय आहे ना तो ह्या माझा रे सांगतो. त्याच्यामुळे प्रत्येक स्वर हा रागाला प्रेझेंट करतो असं आपण म्हणतो. तर मग आपण आता हे भूप आणि दुर्गा या रागांना गाताना भूपमधला रे आणि दुर्गामधला रे हा सांगतोय का की मी भूपला मधला आहे की दुर्गामधला आहे हे बघूया.
येस.
ठीक आहे, जसं मी तुम्हाला ते बागेश्री गाताना सांगितलं होतं की म वरनं जम्प करून धवर जायचे, तर इथे आता आपण या पद वेगळ्या पद्धतीला बघूया की मला रे जर सांगत असेल की मला पुढे ग गायचं आहे की मला म गायचं आहे, तर मी याच्यामध्ये चूक करणार नाही.
हं.
मला ग लावायचं तर मी गच लावीन आणि मला म लावायचा तर मग मी मच लावीन. म्हणजे मी दुर्गा गायचं असेल तर दुर्गाच गाईन किंवा भूप गायचं असेल तर मग मी भूपच माझा जाईल, म्हणजे सारे गच लागेल, म नाही लागणार. किंवा म हवा असेल तर मच लागेल, ग नाही लागणार. हा एक दुसरा आस्पेक्ट आहे, दुसरा प्रकार आहे की मला हवाय तो स्वर मी कसा लावायचा. नाहीतर बऱ्याच वेळेला हे पण असं होतं जेव्हा एका वर्षाला दोन्ही राग आहेत, भूप पण आहे आणि दुर्गा पण आहे, तेव्हा मग असं होतं भूपचा अभ्यास झालेला आधी असेल तर मग दुर्गा गायला गेला तर त्याचा भूपच होतो, किंवा मग आत्ता रिसेंटली ऐकलाय किंवा गायले तर मग त्याच्यानंतर इमिजिएट मला भूप गायचा असेल तर मग दुर्गाच, भूपचा पण दुर्गाच होतो. मग असं काय करता येईल की मला माझा स्वर सांगेल की पुढे मला ग लावायचा आहे, तो गाईड करेल, मला मार्गदर्शन करेल, मला ग लावायला किंवा मला म लावायचा आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण भूपला भूप ठेवू आणि दुर्गाला दुर्गा ठेवू. ठीक आहे, हा हा दुसरा विषय आहे. तर भूप म्हणून दाखव मला, चल.
सा सा.
रे ग प.
सा रे ग. आता इथे बघ तेच झालं बरं का तुझं, ग आणि म, ग ला जोडून म लागत होता तुझा. सा रे ग.
सा रे ग प ध सा.
छान.
सा ध प ग ध रे सा.
रे सा. आता दुर्गा गाशील बघ.
सा सा रे म.
सा रे ग झाला हा.
हा.
सा रे म.
सा रे म प ध सा. सा ध प म रे सा.
हा, आता बघ सेम चूक तुझ्याकडनं झाली. तुला ग लावताना म लागला है ना.
येस. हो.
हां, म्हणजे एकामागे एक पहिला तू भूप गायलीस, नंतर दुर्गा गायला गेलीस तर दुर्गाचा भूप होतो. मोस्टली हे असं होतं, ठीक आहे.
हं.
जोपर्यंत तुम्हाला स्वराची परिपूर्ण नॉलेज येत नाही, जोपर्यंत पूर्ण जाण येत नाही स्वराची, म कुठे आहे, सारे म सारे ग, हे जोपर्यंत कळत नाही आहे, म्हणजे मला गॅरंटेड हवा आहे तो स्वर माझ्या गळ्यातनं आला पाहिजे, माझ्या जे इथे आहे ते इथनं आलं पाहिजे.
बरोबर.
हे जेव्हा होत नाही तेव्हा ही गल्लत होते. तर मग आता ह्याच्यासाठी उपाय काय, तर आपण ही वेगळी पद्धत आपण बघूया की तो सा रे हे दोन्ही सेम आहेत दुर्गा आणि भूपमध्ये.
हं.
मग हा दुर्गातला रे सांगेल की मी दुर्गाचा आहे, म्हणजे माझ्या पुढे तुला म लावायचा आहे रेच्या पुढे, आणि भूपमधला रे आहे तो तुला सांगेल की मला तुला ग लावायचा आहे पुढे, तर मी भूप होणार आहे.
हं.
ठीक आहे. मग हा रेनी सांगितलं पाहिजे की पुढचा ग आहे. सा, हे आता कसं होईल बघा, सा रे ग सा रे सा ग रे, है ना. म्हणजे काय करायचंय, रेला गचा कण येतोय, ध सा रे ग रे ध सा रे ग ध सा रे ग ग रे ग रे ग, म्हणजे गचा कण लावून आपण रे लावलाय.
येस.
ध सा रे रे असा जेव्हा रे लावणार आहेस तेव्हा ऑब्व्हियसली पुढचा सहजपणे गच लागणार आहे, म लागणारच नाही. ध सा रे कसा,
ध सा रे ग
करेक्ट. प
प ध सा.
शाबास. हां, सा रे सा रे ग प ध सा. तसंच आपण ध मध्ये पण करतो. भूपमधला ध धैवत आहे ना, हा साला घेऊन येतो, साचा कण लागतोय. सा रे ग प धा सा ध सा. म्हणजे ध पण साला घेऊन येतो भूपमधला. तेव्हा यामुळे आपण असं म्हणतो की प्रत्येक स्वर हा बोलतो की मी या रागातला आहे. हा रे सांगतोय मी भूपमधला आहे, ठीक आहे, मी दुर्गामधला नाही आहे. हा रे सांगतो. प्रत्येक स्वर वरच्या स्वरांचा स्वरांचा जेव्हा कण घेऊन येतो तेव्हा पुढचा स्वर ॲपियर होतो, ठीक आहे. आणि मग आपल्याला डायरेक्शन मिळतं की या स्वरावरनं या स्वरावर जायचं आहे, त्या स्वरावरनं त्या स्वरावर जायचं आहे, ठीक आहे. तसा हा धा सा धा सा धा प ग रे ग प रे ग प रे. भूपचे अंग काय आहे? कल्याण अंग आहे. मग कल्याण अंगामध्ये प रे सा सा रे ग प रे. आपण ही फ्रेज बऱ्याच वेळेला घेतो भूपमध्ये, कारण भूपला कल्याण अंग आहे आणि कल्याण अंगामध्ये परे ही संगती येते, ठीक आहे.
हां.
सा रे ग प रे ग प ध प रे ग ग ग प रे ध प ध सा. हाच विचार आपण आता दुर्गामध्ये केला तर दुर्गाचा रे आपल्याला सांगेल का की मी दुर्गामधला रे आहे, म्हणजे माझ्यानंतर मध्यम लागणार आहे रे नंतर.
हं. हं.
सा रे नंतर म लावायचा आहे, ग नाही लावायचा आहे. सा रे, आता ग चा कण न लागता म चा कण लागला तर तो दुर्गा होणार आहे.
हं.
सा रे सा रे सा रे म सा रे म रे म म रे, असं आपल्याला सर्च करता येतो. सा रे म रे आपल्याला गॅरंटेड जोपर्यंत येत नाही डायरेक्ट लावायला रे, त्याच्यामुळे तेव्हा आपण सा रे म म रे हा रे सापडलाय, रे रे सा रे नंतर ग लागणारच नाही. सा रे म हा मच लागणार आहे. म्हणजे हा रे सांगतोय की माझ्या रे नंतर म लागणार आहे, म्हणजे हा दुर्गा होणार आहे. सा रे म प रे म प म प म प ध प म प ध सा ध प ध म प रे म. एकदा म मिळाला की मिळाला. सा रे म म प ध प ध सा रे ध सा सा रे म रे सा ध म प ध म रे म प ध म प ध म रे ध सा. सा रे म रे म प म प ध म प ध सा ध ध सा रे ध सा सा रे म रे प म रे ध सा ध म रे रे म ध म रे रे म प म म प म रे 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 ध ध प ध सा. आता दुर्गा म्हण बरं.
सा
आरो औरो.
सा रे सा रे म
सा रे म, बरोबर आहे.
सा रे म प ध सा
छान,
सा ध प म रे ध सा.
Very good, perfect. <clears throat> समजला तुला दोघांमधला फरक काय आणि एक स्वर दुसऱ्या स्वराला प्रेझेंट कसा करतो, हं? दुसऱ्या स्वराची हिंट देतो पुढचा कुठला आहे तो. तर सुप्रियाला समजलंय? तुम्हाला हे सगळं समजतंय का बघा, आणि समजलं असेल तर त्याचा वापर करा गाताना आणि रियाज करताना.